कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवू, माजी आमदार भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अकरा वर्ष सुशासनाचे पूर्ण झाले आहेत. त्या अनुषंगाने अकरा वर्षात केलेल्या कामाची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी भाजपाच्या वतीने संकल्प से सिद्धी तक या उपक्रमाच्या माध्यमातून जिल्हाभरात सभांचे आयोजन केले होते. याचाच एक भाग म्हणून बुलढाणा शहरातील गर्दे वाचनालय येथे बुलढाणा शहर मंडलच्या वतीने संकल्प से सिद्धी या सभेचे आयोजन करण्यात आले होते. भाजपा जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे, ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष गोकुळ शर्मा, ज्येष्ठ नेते Jagdevrao Bahekar, advocate V D Patil, O B C मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विश्वनाथजी माळी, संकल्प से सिद्धी तक या उपक्रमाचे जिल्हा संयोजक चंद्रकांत बर्दे, महिला जिल्हाध्यक्षा स्मिता चेकेटकर, भाजपा शहराध्यक्ष मंदार बाहेकर, सौ सिंधुताई खेडेकर यांच्यासह पदाधिकारी मंचकावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कामाची माहिती सर्वसामान्यांना द्यावी यासाठी मार्गदर्शन केले. बुलढाण्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार का, असा प्रश्न प्रसारमाध्यमांनी विचारला असता भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी आपण कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन कार्यकर्त्यांनी म्हटलं तर स्वबळावर लढू, नाहीतर युतीत लढू असे सूचक वक्तव्य केले आहे. यावेळी अहमदाबाद विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली देखील वाहण्यात आली.
बेलगाव येथील सभा आटपून या ठिकाणी आलेलो आहोत. डोणगावच्या मेहकर तालुक्यातील आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील शेवटचं गाव ते बेलगाव आहे. या ठिकाणी जंगी अशी सभा त्या ठिकाणी झाली.
भाजपाच्या वतीने संकल्प से सिद्धी हा उपक्रम जो आहे तो जिल्ह्याभरात राबवला जात आहे. जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, काय नेमका संकल्प आहे आणि भाजपाचा अ, कोणत्या दिशेनं आता निवडणुकीच्या अनुषंगानं काम सुरू आहे, काय सांगा?
संकल्प ते सिद्धी तक म्हणजे आधी केलं आणि मग सांगितलं. गेल्या अकरा वर्षामध्ये यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी निष्काम, निस्वार्थ आणि निष्कलंक वृत्तीने जे काम या देशामध्ये केलं ते या संकल्प ते सिद्धी तक कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही घरोघर, दारोदारापर्यंत, मतदारापर्यंत पोहोचवतोय. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, काँग्रेसनी एक खोटा अपप अपप्रचार केला की का भाजप पुन्हा मोदी जर पंतप्रधान झाले तर संविधान बदलणार, हुकुमशाही येणार, एस सी एस टीचं आरक्षण जाणार आणि अशा या याला काही लोक बळी पडले आणि भारतीय जनता पक्षाच्या तीनशे तीन खासदारावरून दोनशे चाळीसवर खासदार त्या ठिकाणी आले. म्हणून लोकसभेमध्ये, संसदेमध्ये, देशामध्ये जी कामं पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात झाली आहे, मग महिला वर्गात असेल, युवा वर्गात असेल, शेतकरी वर्गात असेल, तंत्रज्ञानात असेल, सशस्त्र दलांमध्ये असेल, जगामध्ये जी भारताने प्रगती करून दाखवलेली आहे ती प्रगती लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची, त्यासाठी हे अभियान आहे.
अ, एक प्रश्न असा आहे की अ, जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहे, त्या अनुषंगानं बुलढाणा शहरात अ, महायुतीत अ, लढल्या जाईल का वेगळं त्या ठिकाणी असेल, काय सांगता?
असं सध्या काही नाही आहे. आम्ही कार्यकर्त्यांच्या भावना, प्राप्त परिस्थिती त्या ठिकाणी निर्णय घेऊ. कार्यकर्त्यांनी जर म्हटलं स्वबळावर लढायचं तर स्वबळावर लढू. कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊनच आम्ही निर्णय घेणार आहोत.
संकल्प से सिद्धी तक हा कार्यक्रम जो आहे बुलढाणा मंडल या ठिकाणी अ, संपन्न झालेला आहे. शहराध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूयात. हो, काय सांगाल, काय आजच्या कार्यक्रमात सांगण्यात आलेलं आहे अ, पदाधिकाऱ्यांना?
संकल्प से सिद्धी अंतर्गत विकास संकल्प सभा आज भारतीय जनता पार्टी बुलढाणा शहराच्या वतीने गर्दे वाचनालय सभागृह इथे आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराजे शिंदे साहेब यांचे आम्हाला मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी सेवा सुशासन अंतर्गत माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनात जी विकासाची अकरा वर्षे आज आपण इथे जनतेसमोर मांडत आहोत, त्यामध्ये मोदीजींनी कशा प्रकारची लो लोकाभिमुख कामे केलेली आहेत व लोक शेवटच्या घटकापर्यंत विकास कसा पोहोचेल हे मूळ उद्देश घेऊन मोदीजी इथे काम करतात आहेत. यावर प्रकाश टाकण्यासाठीच ह्या विकास संकल्प संकल्प सभा इथे पार पडतात आहेत व आज बुलढाणा शहरामध्ये ही सभा पार पडली.
निश्चितच निश्चितच तर अ, बुलढाणा या ठिकाणी अ, संकल्प से सिद्धी हा अ, याची जी सभा आहे ती अ, संपन्न झालेली आहे. नरेंद्र मोदीजी यांचे अकरा वर्ष सुशासनाचे पूर्ण झाले आहेत, त्याची माहिती या सभेच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांना व अ, नागरिकांना दिली जात आहे.